हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण can can हे एक सहाय्यकारी क्रियापद आहे आणि त्याची वाक्य बघतोय. मी मराठीत लिहिली आहेत, त्या मराठीची आपण इंग्लिश आज करणार आहोत. त्याआधी जस्ट अ रिमाइंडर, नुसती आठवण म्हणून, हे माझं एक हजार सोपं रोजची वाक्य असं पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नॅशनली, इंटरनॅशनली सगळीकडे अवेलेबल आहे आणि ई बुकसुद्धा आलेलं आहे. याच्या सगळ्या लिंक्स मी ह्या व्हिडिओच्या खाली पहिल्याच कमेंटमध्ये दिलेले आहेत. नक्की विकत घ्या आणि कसं वाटतंय ते मला कळवा. Thank you very much हे ऐकल्याबद्दल. आता आपण आजच्या आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. सगळी वाक्य दहा लिहिली आहेत. दाही वाक्यांमध्ये can हे क्रियापद मी घेतलं आहे. आता can याला इंग्लिशमध्ये म्हणतात मॉडल वर्ब किंवा ऑक्झिलिअरी वर्ब. दोन्ही शब्द बरोबर आहेत. Can याला हे दोन्ही प्रकारे आपण म्हणू शकतो. मॉडल ऑक्झिलिअरी वर्ब असं एकत्रही म्हणू शकतो. मराठीत अर्थ सहाय्यकारी क्रियापद. कॅनचा अर्थ आहे शकणं, एखादी गोष्ट करू शकणं म्हणजे can. आणि त्यातून आपण काय बघतो? ॲबिलिटी म्हणजेच क्षमता आपल्याला दिसते. आता हे सगळं सांगितलेलं काय आहे हे वाक्य केल्यावर तुमच्या आपोआप लक्षात येईलच. तर करूया सुरुवात मराठी वाक्यांचं इंग्लिश वाक्य बनवायला. कशी बनवायची हे प्रत्येक वाक्याच्या वेळेला मी त्याची पद्धत सांगणार आहे, जी अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत निश्चित पहा. पहिलं वाक्य, मी जलद धावू शकते. ओके, मी जलद धावू शकते. आता इंग्लिश क्रियापदात इंग्लिश वाक्य करताना सगळ्यात पहिल्यांदा आपण घ्यायचा असतो कर्ता. आता मी, आय, जलद धावू शकते, पहिला कर्ता घेतला. नंतर आपण घेणार आहोत क्रियापद. धावू शकते हे आपलं क्रियापद आहे आणि शकणं म्हणजेच आपण can वापरणार आहोत. धावणं किंवा पळणं याला आपण रन म्हणतो, म्हणून आपण इथे क्रियापद घेणार आहोत I can run आणि जलद फास्ट. वाक्य आपलं तयार झालं. पहिला कर्ता मग क्रियापद. फक्त इथे क्रियापदाची कायम जोडी आपण घेणार आहोत. कशी जोडी? सहाय्यकारी आणि मुख्य क्रियापद. Can याला आपण म्हणतो सहाय्यकारी क्रियापद, ऑक्झिलिअरी वर्ब किंवा मॉडल वर्ब किंवा इव्हन त्याला हेल्पिंग वर्ब असंही म्हणता येतं. हेल्पिंग वर्ब असाही शब्द आहे कॅनसाठी. हेल्प म्हणजेच मदत करणं, वर्ब म्हणजे क्रियापद, हेल्पिंग वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद असंही आपण कॅनला म्हणू शकतो. ओके, त्यामुळे हे तिन्ही शब्द कॅनसाठी कुठच्याही प्रकारे आपण त्याला म्हणतो.
तर आपण तो can घेणार आहोत, कारण सगळीकडे मी शकणं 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 असंच लिहिलं आहे, म्हणून can घ्यायला हवा. आणि मुख्य क्रियापद प्रत्येक वाक्याला वेगळं आहे ऑफकोर्स. इथे मुख्य क्रियापद रन आहे, म्हणून can run हे पूर्ण आपलं क्रियापद होतं. त्यातलं can सहाय्यकारी म्हणजेच हेल्पिंग वर्ब आणि रन मेन वर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद. ओके, आता दुसरं बघूया. रचना अशीच अतिशय सोपी. पहिला सब्जेक्ट कर्ता अधिक वर्ब क्रियापद आणि त्याच्यापुढे काय असेल ते ॲड करायचं. तर आता इथे रोहन सायकल चालवू शकतो. परत कर्ता म्हणून आता ऑफकोर्स आपण घेणार रोहन. रोहन पहिला कर्ता आहे. क्रियापद काय मराठी वाक्यातलं आपलं? चालवू शकतो. चालवू शकतो, शकतो म्हणजे शकणं can. आणि सायकल चालवणं याला इंग्लिशमध्ये क्रियापद आहे ride. Can ride cycle, bicycle इंग्लिशमध्ये a bicycle. Rohan can ride a bicycle. परत जोडी कसली आली आपली क्रियापदाची? Can आणि राईड. Can हे आपलं सहाय्यकारी क्रियापद आहे, राईड हे आपलं मुख्य क्रियापद आहे. ओके, तिसरं वाक्य, मीना नृत्य करू शकते. आता मीना हा कर्ता पहिला घ्यायचा, कर्ता कायम पहिल्यांदा, म्हणून इथे घेतला मी मीना हा आपला कर्ता म्हणजेच सब्जेक्ट. नृत्य करू शकते, परत शकणं आलं म्हणजेच आपण घेणार आहोत can. नृत्य करणं डान्स. झालं वाक्य, मीना can dance, Meena नृत्य करू शकते. वाक्य सोपं आहे. जोडी क्रियापदाची can आणि डान्स. Can हे सहाय्यकारी क्रियापद, डान्स हे आपलं मुख्य क्रियापद. नंबर फोर, माझा कुत्रा चेंडू झेलू शकतो. मुख्य पहिल्यांदा काय घ्यायचा? कर्ता, माझा कुत्रा. माझा म्हणजेच माय, कुत्रा म्हणजे डॉग, हा आपला झाला कर्ता म्हणजे सब्जेक्ट, माय डॉग. पुढे घ्यायचं क्रियापद. नंबर सेकंडला इथे कायम क्रियापद घेतलंय, क्रियापदच घ्यायचं असतं आणि कायमच. चेंडू झेलू शकतो, झेलणं म्हणजेच कॅच, हे झालं आपलं मुख्य क्रियापद. आणि शकणं म्हणजे can सहाय्यकारी क्रियापद, can catch. काय झेलू शकतो? चेंडू, a ball. My dog can catch a ball. My dog कर्ता सब्जेक्ट, can catch हे झालं आपलं वर्ब आणि अ बॉल ऑब्जेक्ट कर्म. ओके, आता इथे can helping verb सहाय्यकारी क्रियापद, कॅच मेन वर्ब मुख्य क्रियापद. कॅनला आपण हे तिन्ही म्हणू शकतो, मॉडल वर्ब म्हणू शकतो, ऑक्झिलिअरी वर्ब म्हणू शकतो, हेल्पिंग वर्बसुद्धा म्हणू शकतो. मराठीत सहाय्यकारी क्रियापद.
आता पाचवं वाक्य बघूया. आपण तिथे रेल्वेने जाऊ शकतो. ओके, आपण करताय म्हणजेच वी, जाऊ शकतो हे क्रियापद आहे. शकणं आलं आहे म्हणून can घेतला आणि जाणं म्हणून गो म्हटलं. गो म्हणजे जाणे, हे आपलं झालं क्रियापद. Can go जाणे, जाऊ शकतो. तिथे we can go there, तिथे देर. रेल्वेने बाय ट्रेन, बाय ट्रेन. आता इव्हन आपण इथे बाय रेल वे असंही म्हणू शकतोच, पण मला इथे मराठीत आपण जेव्हा ट्रेनने म्हणतो, एकतर आपण मराठीत ट्रेन हाच शब्द म्हणतो, मी ट्रेनने जाऊ शकते, किंवा आपण रेल्वेने जाऊ शकतो असं म्हणतो, म्हणून मी तिथे मराठीत लिहिताना रेल्वेने लिहिलं. इंग्लिशमध्ये करताना बाय ट्रेन परफेक्ट होईल, पण बाय रेल्वे असंही म्हणू शकतो. आता हा रेल्वे हा शब्द जो आपण इथे लिहिला आहे तो ॲक्च्युअली स्पीकिंग English word आहे. रेल आणि वे, रेल म्हणजे जे रूळ असतात ते रूळ, आणि वे म्हणजे तो मार्ग, रुळावरून गाडी जाते तो मार्ग असा ॲक्च्युअल अर्थ आहे त्याचा. आपण रोडवे रस्त्यावरून जाणारा रस्ता, road way, roadway, railway, waterway म्हणजे जेव्हा जलमार्ग जे आपण मराठीत म्हणतो, पाण्यावरून आगबोटी वगैरे ज्या जातात ते जलमार्ग, वॉटरवे, तसा तो शब्द आहे रेल्वे, म्हणून आपण बाय रेल्वे असंही एक्झॅक्ट तोच शब्द वापरून म्हणू शकतो. ओके, नाव नेक्स्ट वन, मुलं छान चित्र काढू शकतात. आता इथे मुलं अनेक वचनी आहे हे मराठी वाक्यावरूनच समजतंय. एक वचन चाइल्ड, अनेक वचन चिल्ड्रन, म्हणून आपण लिहिणार इथे आता चिल्ड्रन. क्रियापद, सॉरी, पहिला आधी कर्ता घेतला म्हणजे सब्जेक्ट घेतला, आता आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे. चित्र काढू शकतात, परत शकणं आलं म्हणजे आपण can लिहिणार. चित्र काढणं याला आपण म्हणतो ड्रॉ. चिल्ड्रन can draw, काय काढू शकतात? चित्र, म्हणजेच इथे आणि छान हा शब्द फक्त लिहायचा आहे म्हणून आपण त्या छानसाठी काहीतरी एक इंग्लिश शब्द विचार करायला हवा. चिल्ड्रन can draw nice म्हणू शकतो, पिक्चर्स चित्रांसाठी, असं आपलं वाक्य बनतं. Children can draw nice pictures. पहिला घ्यायचा कर्ता सब्जेक्ट, नंतर घ्यायचं क्रियापद आणि पुढे हे जोडायचं जसं आपल्याला हवं असेल वाक्यानुसार तसं. Can draw, can auxiliary verb म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद, ड्रॉ मुख्य क्रियापद, मेन वर्ब. ओके, पुढचं वाक्य, तू जाऊ शकतोस. छोटं वाक्य आहे.
तू म्हणजे यू. परत शकणं आलं, तू जाऊ शकतोस. शकणं can आणि जाणं गो. काय अजून काही नाहीच आहे त्या वाक्याला. तू जाऊ शकतोस, you can go. You हा आपला कर्ता म्हणजेच सब्जेक्ट आहे. Can go क्रियापद आहे. Can काय आहे? हेल्पिंग वर्ब आहे आणि गो मेन वर्ब आहे. ओके, त्याच्या पुढचं वाक्य, आम्ही आनंदात एकत्र राहू शकतो. ओके, पहिला आपण घ्यायचा कर्ता म्हणजे सब्जेक्ट आम्ही, वी, राहू शकतो. परत शकणं can, राहणं स्टे. कर्ता आणि क्रियापद पहिलं आपलं लिहून झालं. कर्ता अधिक क्रियापद हे कायमचं. Can helping verb किंवा मॉडल किंवा ऑक्झिलिअरी वर्ब आणि स्टे म्हणजे मेन वर्ब, मुख्य क्रियापद. We can stay. आत्ता पुढे मधलं बघूया. आनंदात आणि एकत्र हे दोन शब्द आपल्याला घ्यायचे, बरोबर. एकत्र जर आधी लिहिलं, we can stay together. Together म्हणजे एकत्र, एकत्र आणि आनंदाने happily. We can stay together happily. आता ह्याऐवजी आपण ही जोडी उलटी सुलटी पण करू शकतो. We can stay हे तर असंच हवं, त्यात नाही काही चेंज करता येणार. हॅपीली टुगेदर असं मात्र म्हणू शकतो. ओके, ते आपण अरेंज करायचं जसं आपल्याला योग्य वाटेल तसं. त्याच्या पुढचं वाक्य, तिचं ती स्वतः सर्व काही करू शकते. करू शकते असं आपण लिहूया. मग आता इथे पहिला कर्ता काय होणार आपला? ती, शी. शकणं आलंच can, करणं आलं शी can do. करणे म्हणजे डू, बरोबर, मुख्य क्रियापद. Can do ही आपली जोडी, डू मुख्य क्रियापद. शी can do सर्व काही, एव्हरीथिंग, सर्व काही एव्हरीथिंग. स्वतः, स्वतः हरसेल्फ, ती स्वतः म्हटलंय आपण इथे, ती स्वतः, ती म्हणजे हर आणि स्वतः हरसेल्फ असा शब्द घ्यायचा आहे. She can do everything herself. She can do everything herself. Can do क्रियापद आहे, त्यातलं can helping verb आहे म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद आहे आणि do main verb आहे म्हणजेच मुख्य क्रियापद आहे. आणि आता शेवटचं वाक्य, तो स्वतः छान स्वयंपाक करू शकतो. ओके, आता इथे तो हा आपला कर्ता आहे म्हणून आपण घेणार ही.
करू शकतो. परत शकणं आलं म्हणजेच आपण घेणार can. आता इथे जरी करणं असलं तरी स्वयंपाक करणं असं आहे ते. स्वयंपाक करणं ह्याला क्रियापद आहे कुक, म्हणून आपण इथे कुक घेऊया. He can cook. Cook म्हणजे स्वयंपाक करणे. हे झालं आपलं कर्ता अधिक क्रियापद. Can cook क्रियापद आहे आपलं एकत्र. हां, सहाय्यकारी क्रियापद can, मुख्य क्रियापद cook. She he can cook. तो स्वतः आणि छान ह्या गोष्टी राहिल्या आहेत. मग आता छान घेऊया. Nicely, nicely, he can cook nicely. स्वतः, तो स्वतः, हरसेल्फ, तसं हिमसेल्फ. हरसेल्फ ती स्वतःवर लिहिलं ते, हिमसेल्फ तो स्वतः. ओके, I think हे समजलं असेल तुम्हाला मी काय बोलले सगळं ते. परत एकदा पटकन सांगते. एक टीप महत्त्वाची अजून सांगायची राहिली आहे या चिल्ड्रनच्या बाबतीत. चिल्ड्रन युजली चाइल्ड एक वचन आहे. चिल्ड्रनचं मी इथे छोटंसं लिहिते एक वचन त्याचं वर. चाइल्ड हे एक वचन आहे. ओके, आता या चाइल्डचं अनेक वचन आहे चिल्ड्रन. चुकून जर तुम्ही चिल्ड्रन्स एस लावत असाल, त्या चिल्ड्रनला एस असा जर लावत असाल तर तो लावायचा नाही आहे, कारण चाइल्ड एकवचन, चिल्ड्रन अनेकवचन, तिथे एस लावण्याचा प्रश्नच नाही. चाइल्ड आणि चिल्ड्रन एकवचन अनेकवचन. ओके, आणि अजून गोष्ट काय सांगायची राहिली माझी की कॅनबद्दल एकदा परत रिपीट करते, कारण आपण वेगळं क्रियापद घेऊन आज वाक्य बनवली आहेत, म्हणून हे खूप महत्त्वाची टीप आहे. Can पहिला अर्थ मराठीत त्याचा शकणं. ओके, त्याला इंग्लिशमध्ये तीन प्रकारे म्हणू शकतो आपण, मॉडल वर्ब, ऑक्झिलिअरी वर्ब किंवा इथे मी लिहिलं तसं हेल्पिंग वर्ब. मराठीत त्याला आपण म्हणतो सहाय्यकारी क्रियापद, सहाय्य करणारं क्रियापद, मदत करणारं क्रियापद. ह्या शब्दावरूनच कळतं की मुख्य क्रियापद आपलं दुसरं आहे, म्हणून मुख्य क्रियापद प्रत्येक ठिकाणी मी अंडरलाईन केलं आहे, दुसरं आहे. इथे run, ride, dance, catch, draw, go, go, stay, do, cook ही मुख्य क्रियापदं आहेत. आणि अजून ह्या सगळ्यावरून आत्ता आपल्याला काय दिसलं तर ॲबिलिटी म्हणजे क्षमता दिसली. क्षमता म्हणजे पहिलं वाक्य मी जलद धावू शकते, माझ्यात ती क्षमता आहे की मी फास्ट धावू शकते. रोहन सायकल चालवू शकतो, त्याच्याकडे ती क्षमता आहे की तो सायकल चालवू शकतो, असं आपल्याला ह्यातून दिसतं. ॲबिलिटी म्हणजेच क्षमता दिसते. चटकन एकदा इंग्लिश वाक्य फक्त वाचते आणि आज मी थांबते. I can run fast. कर्ता अधिक क्रियापद ही मुख्य रचना कायमची लक्षात ठेवायची. कर्त्याला आपण म्हणायचं सब्जेक्ट, प्लस क्रियापदाला म्हणतो आपण वर्ब. आता हे क्रियापद एकतर एकच येऊ शकतो शब्द किंवा अशी जोडी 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 जोडीसुद्धा येऊ शकते, ते कसंही येऊ शकतं. इथे can run, can ride जोडी झाली आहे कारण शकणं हे सहाय्यकारी क्रियापद जोडीला आहे म्हणून. Okay. Rohan can ride a bicycle. Ride a bicycle परत एक लक्षात ठेवा, राईड अ बायसिकल सायकल चालवणं हे लक्षात ठेवायला हवं. सायकल चालवणं यासाठी इंग्लिशमध्ये म्हणतो आपण ride a bicycle. Meena can dance. My dog can catch a ball. We can go there by train or by railway. इथे सांगितलं तसं बाय ट्रेन मी रेल्वेनेच म्हणतो आपण मराठीत, किंवा ट्रेनने जाऊ शकतो, किंवा by railway, railway, roadway, waterways असंच इंग्लिशमध्ये शब्द येतो, तोच मराठीत आपण म्हणतो बरेचदा, म्हणून तो रेल्वे, बाय रेल्वे असंही इथे म्हणू शकतो ह्या वाक्याला. Okay. Children can draw nice pictures. Child आणि चिल्ड्रन एक वचन अनेक वचन. Can draw ही क्रियापदाची जोडी. You can go, साधं सोपं वाक्य, तू जाऊ शकतोस. You can go, तू जाऊ शकतोस. मुलग्याला, मुलगी मुलगी असेल तर आपण you can go same, तू जाऊ शकतेस. Okay. We can stay together happily. मगाशी सांगितलं वाक्य करताना, एकतर can stay ही क्रियापदाची जोडी आहे, टुगेदर आणि हॅपीली आपण उलटं सुलटं कसंही म्हणू शकतो. You can stay happily together असंही म्हणू शकतो आपण. We can stay happily together. She can do everything herself. Can do क्रियापद. He can cook nicely himself. Can cook क्रियापद. हरसेल्फ, हिमसेल्फ, सेल्फ सेल्फ लागलं की स्वतः असा अर्थ होतो. हरसेल्फ ती स्वतः, हिमसेल्फ तो स्वतः. अशी बरीच लिस्ट आहे. सात प्रोनाऊन्स, सात सर्वनामांची सात वेगळी लिस्ट आहे. ओके. आज हे मी जे महत्त्वाचं सांगितलं कॅनबद्दलचं ते नक्कीच तुम्हाला कळलं असेल. आजचं आपलं मेन गोष्ट करायची होती ती म्हणजे can या क्रियापदाविषयी, ते निश्चित समजलं असेल. असंच आपण करत राहू, मी व्हिडिओज बनवत राहीन आणि तुम्ही ते बघत राहा. कमेंट्समधून मला नक्की सांगत राहा आवडले की नाही आवडले. Thank you very much for watching this video today. Bye.